केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नूतनीकरणासाठी आर्किटेक्ट नेमण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये 7 आर्किटेक्टनी निविदा भरल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात या आर्किटेक्टनी आज मान्यवर आणि तज्ज्ञांच्या उपस्थितीत नाट्यगृहाच्या आराखड्याचं सादरीकरण केलं.
8 ऑगस्ट रोजी Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. या आगीत संपूर्ण नाट्यगृह भस्मसात झालं असून केवळ भग्नावशेष उरले आहेत. या नाट्यगृहाची मूळ स्वरूपातच पुनर्बांधणी करावी अशी मागणी होतीये. दरम्यान Kolhapur महापालिकेनं जळीत नाट्यगृहाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं असून त्याचा प्राथमिक अहवाल महापालिकेला प्राप्त झालाय. आता खर माती काढून पुन्हा उर्वरित स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार आहे. नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी आर्किटेक्ट नेमण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये 7 आर्किटेक्टनी सहभाग घेतलाय. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयात आज या आर्किटेक्टनी आराखड्याचं सादरीकरण केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यासह आर्किटेक्ट असोसिएशनचे अध्यक्ष अजय कोराणे, उदय गायकवाड, अमरजा निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आर्किटेक्टनी स्वतंत्रपणे आराखड्याचं सादरीकरण केलं.